का व्रत नेम सांगे माझी आई, उपवास धरुणी मी अभिषेक केला बाई. सांग रे ब्राह्मणा गंगेचा उगम कोठुनी, आपटिल्या जटा गंगा निघाली तेथुनी. शिवाच्या पूजेला नाही लागत सोनं नान, शिवराई सुपारी बेलाचे गतीन पान. भोळा रे महादेव भोळ तुझ घेन देन, तुझ्या जटामध्ये मला सापडलं सोनं. सुटला पदर बाई मी नव्हते भानात, महादेवाची पूजा मी करते गवनात. शिवाचा उपवास मी धरिली हरतालिका, झाली पूजा.
हाय फ्रेंड्स, तर ही माझ्या घरची हरतालिकेची पूजा आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओसाठी जॉईन राहा. Bye friends.